अरे सकाळचं बसले एकही गिऱ्हाईक आहे ना बा. काय झालं काय ना आज? नाही तर असं गर्दी राहते ना तर लघवीला सुद्धा जाता येत नाही.
आता आहे ना कंप्लीट पाच बायांच्या घरी गेलो, एक बाई कामाला यायला तयार नाही. आता आहे ना चंपाशिवाय पर्याय राहिला नाही. मागं चंपा आठ दिवस कामाला आली होती, त्याच्यामुळं दोन ट्रॅक्टर कांदे एकटीनं कापले होते. आता तिच्याकडेच जातो आणि काही का होईना पन्नास रुपये वाढवा घे बाई, अडीचशे देतात ना लोक, मी तीनशे रुपये देतो, पण कामाला ये असं म्हणून सांगतो तिला. चंपाच्याच घरी जातो आता मी. आणि दुसरी गोष्ट, तिची सून जर आली तर लय चांगली, पण मग सूनबाई बी येते का नाही कामाला, पण चंपा मात्र येईल. ए चंपा, ए चंपा, अरे चंपा, चंप सरपंच.
अ, माफ करा, मी झोप जरा डोळा लागलेला माझा.
नाही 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 हरकत नाही.
या बसा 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 ना.
अ, काय बरं नाही का काय?
हा, माझा जरा ना पाय जरा खूप दुखतोय. हा,
अरे मी तर फार मोठ्या अपेक्षेने आलो होतो.
बसा बसा.
काय आहे, मागं तुम्ही आठ दिवस कामाला आले ना कांदे कापायला, तर त्याच्यामुळे माझे दोन ट्रॅक्टर कांदे मार्केटला गेले वेळेवर, आणि शिवाय अडीच हजार रुपयाचा भाव भेटला.
हो. वा वा, खूप चांगलं आहे.
तर दोन दोन ट्रॅक्टरचे मला जवळजवळ आहे ना खूप पैसे झाले.
हा,
तर आता आहे ना विनंती आहे तुम्हाला, या ना कामाला.
चांगलंय चांगलं. साहेब, माझा ना लय पाय दुखतोय, खूप पाय दुखतोय, मला चालता पण येत नाहीये खाली.
अहो मॅडम, चालायचं काम नाही ना, बसल्या बसल्या काम आहे. आणि जे का कांदे असतात ना, काढलेले कांदे, त्याची थप्पी मी तुमच्याजवळ मारून देईल. ऐका ऐका, थोडं थोडं उठून बसा, बसा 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 उठून.
अहो पण मला उठता पण, अहो नाही नाही नाही, मला उठता पण नाही येत. तुम्ही तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
नाही उठा ना.
तर नाही, ठीक आहे. तर मी कसं येणार कामाला?
अहो, मी तुम्हाला घ्यायला मोटरसायकल पाठवील ना. आणि काय करायचं मॅडम, हे बघ तंगड, तुमचं हे तंगडं दुखतं ना, ऐका ऐका ऐका, आता तंगडं पसरून काप काम करा ना.
हा हा.
हे बघा तंगडं पसरून वरतून मी आहे ना छत्री लावून देतो तुम्हाला, वाटलं असतं उन्हाचा त्रास असेल तर.
मी माझ्या सुनेला अगोदर विचारते.
हो विचारा विचारा, आवाज द्या.
वैशू, ए वैशू, बाळा पाणी घेऊन ये.
सुनबाई पाणी आणा एक ग्लास.
कोण आले?
तुम्हाला प्यायचं का माझ्यासाठी बोलवलं? द्या, असू द्या, नका पाणी. सुनबाई,
बाळा ये, बस इथे.
सुनबाई आहे का?
हा,
मी काय म्हणतो, सुनबाईला द्या ना पाठवून.
बस इथं.
बसा.
कोण आहे?
मी सरपंच गावचा.
ही माझी
अच्छा हा, तुमच्याच सोबत माझं बोलणं झालं नाही कधी, तर मी ओळखलं.
हा, तुमची सासूबाई आहे ना मागच्या दोन हप्त्यामध्ये आले होते कांदे कापायला. काय आहे सुनबाई मजूरच भेटू नाही राहिले.
मग
तर मग मी म्हटलं सुनबाईला पाठवतात का तुम्ही, आले तरी चालेल. आता त्यांची तब्येत
जाते का आत्या?
नाही ग, माझा पाय खूप दुखतोय, कसं जाणार?
मी त्यांना तो पण पर्याय सांगितला. पाय दुखतो ना, हे तंगडं आहेत ना, असं पसरून जरी दिलं ना बरं का, पसरून द्यायचं आणि बसल्या बसल्या कांदे कापायचे.
हम्म काही काम नाही, जा तुम्ही.
अहो पण माझं डोकं पण खूप दुखतंय हो.
अहो तेवढंच ते पैसे भेटेल ना, आपल्या घरातलं सुटेल ना किराणा.
अगं पण माझं डोकं दुखतंय, इकडे माझा जीव चाललाय, तुमचं कांदा चाललंय आणि तुमचं घर चाललंय, म्हणजे मी काय मध्ये मध्ये मरायचं का?
बघा सुनबाई, पाठवा ना तुम्ही तुम्ही.
अहो लय नाटकी बाई आहे ती.
म्हणजे दुखत नाही का?
जाऊ दे. नाही जाणार आहे का आता तुम्ही?
मी जाईन पण मी दोन दिवसांनी येते बघ.
नाही ना, नाही ना, आजच चला.
अहो मी दोन दिवसांनी येते की साहेब.
ठीक आहे. हे बाय, तुम्ही दोन दिवसांनी म्हणतो ना, मला एक म्हणजे तुम्हाला तो खैसाचा माळा माहिती आहे का? खैसाचा माळा.
खैसाचा मळा तो वरच्या वरच्या भागात येतो का?
अहो रे नाही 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 रेल्वे स्टेशनच्या पलीकडे खैसाचा माळा आहे.
बर.
त्या खैसाच्या माळ्यामध्ये ना चोळे बाबा आहे, चोळे म्हणजे त्याचं सरनेम चोळे, आडनाव चोळे बाबा.
चोळे बाबा. हा हा
आणि चोळे बाबा खूप फेमस झालेला आहे तो. आता तुम्ही नवीन आलात या गावामध्ये, तुम्हाला काही त्याची कल्पना नाही.
हा.
तुमचं माहेर नागपूर का? ना मग नांदेड?
नाही नाही, ते त्या साईडला, औरंगाबाद साईडला, ते संभाजीनगर, आता संभाजीनगर झाले ते.
हा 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 हा. तर सुनबाईला एवढी कल्पना नाही. तर तो जो चोळे बाबा आहेत ना, एकदम छानपैकी तुमचा पाय आहेत ना, तुम्ही जरी दोन दिवस म्हटले ना, तुम्ही जर आज संध्याकाळपर्यंत त्यांच्याकडे जर गेलात ना, तर तो रात्रीतून तुम्हाला गुण पडल.
पण त्यांचं नावच चोळे बाबा आहे की दुसरं कुठलं त्यांचं नाव आहे?
नाही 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 सरनेम चोळे बाबा आहे त्यांचा, चोळे बाबा म्हणजे.
एकदा जाऊन तर बघू ना, गुण आला तर गुण आला आपल्याला.
अगं थांब, मला विचारू दे तर. मला माझा जीव माझा पाय, मला विचारावं लागेल ना.
विचारा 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 मॅ विचारा.
तुमच्या लय नाटकी राहत आत्या बरं का, हे नको ते नको, एखाद्याकडे जायचं निघून.
अगं पण आता माझा पाय.
काय झालं आईला? काय झालं? राम राम सरपंच का?
राम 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 याव.
ये बाबा.
पाणी देऊ का हो तुम्हाला?
हा, अगं नाही नाही, काही नको देऊ मला.
पाणी देऊ?
काय झालं आई?
अहो आईचा किती पाय फ्रॅक्चर झाला.
अरे माझा
हा,
म्हणजे
पाय दुखतो रे माझा, हा उजवा पाय खूप दुखायला लागला सकाळपासून. मग मी कामाला नाही गेली तर ते साहेब मला बोलवायला आले.
काय कांदे कापायला आहे ना, मी आईला घ्यायला आलो होतो.
इथं जीव चालला तिचा आला आणि तिला काय कांदे कापायला?
बरोबर आहे.
हा
तुमच्या मंडळीला पाठवा ना तुमच्या, विशाल
डोकंही दुखतंय माझं खूप.
हा,
सुनबाईला पाठवा ना, तुमच्या मंडळीला द्या ना कांदे कापायला पाठवून.
तसं हिला घरात बसून तरी काय काम असतं, काय ना काय खातच असते, खातच असते,
जाय ना का बाई तू? काय तुला काय तुला हा
हं
काय ना काय खातच असते. खातीला पाठव की कामाला जरा.
आ हे बघा, हे बघा, एवढी एवढीशी चिंच खाऊ राहिली आता आपल्या झाडाला आली तर घेतली मी खायला.
तुझ्या डोळ्यात येतं का? अगं दिवस गेले तिला.
अरे हो मला माहितीये, पण आता ती थोडे दिवस तर करू शकते ना, माझी तब्येत बरी नाही तर.
बरोबर बोलती आई, आई बरोबर बोलती.
म्हणजे मला लग्न करून ह्या गोष्टीसाठी आलं आणलं की हे याच्या शेतात जा त्याच्या शेतात जा, हा ना.
अगं मी असं तुला नाही बोलत.
मग तुला काय पूजायला आणलं काय?
अगं सुनबाई कामाची काय लाज आहे?
तुमचं एवढं घरात काम करते ते नाही तुम्हाला दिसत.
ऐक ऐक ऐक, कामाची काय लाज आहे?
आरती करू का तवले? आरती करू?
लाजेचा विषय नाही, मी करणार नाही, मला नाही पटत त्या गोष्टी.
सरपंच, आमच्या घरचा विषय आहे, तुम्ही लाज आणि लज्जा काही काढू नका, नाही तर बैल मुसकडत देईल तुमच्या ठेवून.
हम्म. नाही नाही नाही
हा ना, माणसाला काय तोंड आहे का नाही व्यवस्थित
हा
बरं ठीक आहे,
बोलायला?
नालायक. हा सगळं गाव खाल्लं तुम्ही.
तुम्ही भांडण करू नका माझ्यासाठी.
अन का आता एवढी चिंता
बरं ऐक, मी काय सांगते.
हा
तुमच्या डोळ्यात दिसली, समजून सांगा तुमच्या आईला.
अगं बाई माझं माफ कर मला, माफ कर, माफ कर, शांत राहा.
बस गपचूप. काय म्हणते आई तू बोल.
ते त्याकडे कोण चोळे बाबा, गोळे बाबा कोण आहे त्याला त्याला
चंपा, हा चंपा, चंपाबाई ऐका, तुम्हाला अहो तो फरतळवाडीचा चोळे बाबा नाही का, स्टेशनच्या पुढे तो खैसाचा मळा आहे ना, त्या खैसाच्या मळ्यामध्ये चोळे बाबा आहे ना, नावच त्याचं चोळे बाबा आहे.
कोण काय चोळे बाबाचं काय म्हणते ती?
कशाही प्रकारचं हाड हाडाचं दुखणं असलं ना तर तो पाय चोळून देतो आणि दुसऱ्याच दिवशी माणूस क्लिअर कट होतो.
हा हा का
हा माझा दहा वर्षाचा अनुभव आहे, याच्या उपर तुमची मर्जी.
बर,
ऐका ऐका तर आजी आईला तिथं घेऊन जाय बाबा.
मग आम्ही तिघही जातो ना, आम्ही तिघही जातो ना.
आमचं नाही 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 कुठे जायचं तर नाही.
वैशूचा बी लय गुडघा दुखत
अरे आईला तर दाखव एकदा.
नाही, तिघही जातो आम्ही.
वैशूचा गुडघा दुखतो का?
अरे तुझ्या बायकोचं राहू दे, पहिले मला तर बरं कर.
नाही तिघही जाऊ आपण.
हा हा हा
मग सरपंच चालतंय घेऊन
त्या
म्हणजे आता ते पाटील लग्न करा म्हणजे बायको तुम्हीच व्हा.
अहो त्यांना ते गोळे बाबांना घरी बोलवा तुम्ही.
का झक मारायला सांगितलं का? हा सांगते का आलं मग?
काही गुन्हा केला का मी सांगितलं म्हणजे?
मग सांगत नका जाऊ आम्हाला,
हा
हा काय सोनबाई बात करू राहिली तू येडपटावानी.
सांगत नका जाऊ असलं काही पण.
साहेब तुम्ही बसा, शांत हो, शांत हो.
येडपट बिडपट नाही का मग? तू तू तोंडातला शब्द तोंडात ठेवा, तोंडातला शब्द तोंडात ठेवा.
अरे बाबा तू शांत हो ना.
तुमच्या बायको काय म्हणत, तुम्ही काय बोला नाही काय नाही लगेच.
साहेब साहेब बसा तुम्ही, बसा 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 तुम्ही, बसा बसा तुम्ही बसा.
सरपंच आहे गावचा वैशे. बरं आई
ते गोळे बाबांना बोलून घ्या.
चोळे बाबा, चोळे बाबा.
चोळे बाबा जाऊ आपण त्यांच्याकडे, इथं नाही येणार ते.
हा हा चोळे बाबा, चोळे बाबा.
मॅडम तुम्ही लाख रुपये जरी दिले ना, लाख रुपये.
तू चाल बरं पहिले, ते नाही येणार बाय. तू उठ उठ उठव का आईला उठ.
अरे माझा पाय, अरे माझा
विशाल
उठा,
अगं आई तू उठ ग,
पाय एवढं दुख- अरे काय तुम्ही माझ्या जीवाला जीवाची
उठ इकडे येतात इकडे येतात.
हळू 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 हळू.
हळूहळू ये, हळूहळू ये, हळू.
सुनबाई तुम्ही इकून या.
वैशे वैशे धर ग
हे बाय गळ्यात हात घाला आणि जा.
साहेब
मला फोन घेऊ द्या,
हो सुनबाई.
ते तुम्ही त्या चोळे
फोन घेऊ द्या मला.
हा नाही नाही ते तिकडे
बाबांना
आई तू, आई तू चाल.
इकडे नाही येत.
सरपंच तुम्ही निघा बरं इथून.
हा हा मग नाही येते का कामाला?
सरपंच तुम्ही निघा.
कामा
सरपंच सरपंच आहे बा, तुम्ही
तुम्ही
सुनबाई या ना.
निघा.
येत तर काही नाही, जा तुम्ही इथून निघ.
अहो या ना तुम्ही पण कामाला.
नाही येत नाही, तुम्हाला समजत नाही का?
अरे
अगं उठ ना
जा.
ठीक आहे ठीक आहे, नका येऊ नका येऊ.
बाई, पटकन चाल ना.
हळू धरा हळू धरा, गळ्यात हात घाला.
धर ग वैशे धर ना,
आई गं देवा विठ्ठल.
विशाल आईच्या गळ्यात हात घाल ना, गळ्यात हात घाला ना.
तू निघ रे.
काय बाई या बाईचं लई करावं लागतं.
अरे सुनबाई गळ्यात हात घाला आणि चला चोळे बाबाकडे जा, जा चोळे बाबाकडे.
रो रो तू तुझे नाही म्हातारी व्हायची काय? हा हा
अरे
करतेच ना मी, नाही म्हणते का?
म्हाताडे
अगं जरा माझ्या जवळ आहे, मला हात घालायला होईल की.
म्हाताडे
हं? आ,
एवढं करू नये तुम्ही, शिवाय द्या मला.
अरे बापरे,
एक मिनिट,
सारं सकाळचं बसले एकही गिऱ्हाईक आहे ना बा. काय झालं काय ना आज? नाही तर असं गर्दी राहते ना तर लघवीला सुद्धा जाता येत नाही. हा
अरे अरे बाबा
हळूहळू चाल, हळूहळू चाल. हेच वाटते इथं चोळे बाबा, हे काय येतं?
कुठे तो टोपीवाला बसलाय तो?
हा हे काय इकडं
हा ते बाबा बाबा म्हणजे ते दाढी थोडी थोडी बाबा आहे, आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
हा वाटते काय माहिती.
इकडून चाल.
अरे पण त्याच्याकडे तर माणसंच नाहीये, एकटाच आहे. त्याला काही माहिती आहे का याच्याबद्दल?
अगं तू चाल
तुमचे लय नाटके राहतात बरं का, हे नको हे असं हे तसं.
ए बाई तू गप बस ग, सारखी मला टोचती.
वैशे, तू तिथे ना तू तू असं माझ्या आईशी ना असं वागू नको.
पण चप्पल चप्पल.
थांब पहिले ना, पहिले मी माझं सांगतो, थांब तू बस खाली,
बस इथं, बस इथं.
अरे बाबा
एक एक होऊ दे.
बाबा
हा बसा, घ्या घ्या.
दर्शन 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 पाय करा ना बाबा.
हा, बसा, घ्या. काय नाही ते बस. कोण पेशंट आहे?
मलाही दर्शन द्या तुमचं.
तिघ पण आहे बाबा.
पुढून घे, पुढून, मागून न घेऊ.
आई आई पाय पाय.
ये पुढे पुढे ये.
अगं दोन्ही हाताने पडणार अक्का.
काय नाही, हात लावला तरी बाद झालं, पडलं त्याला तकलीफ होती, राहू दे. पेशंट ते आहे ना.
हा.
हे पुरी पाय पडा.
हा तुम्ही पहिलं बाबा पाहिलं की पायापड पायापड चालू कधीचा.
चल लवकर.
पैसे पडणं पाय पडणं काय ला- मोठी लहान व्हायची का तू?
अगं पाय पडले तरी माणूस नाही आजार तयार नीट होतो माणूस.
पड पड पाया पड.
खाली वाक, खाली.
पडलं नाही का हे बघ.
कमरात वाकेल काय तू?
हा हे माझं गुडघा दुखतोय त्याच्यासाठी चालू.
हा काय, हा असं
हा
बरं बा चोळे बाबा, आमचं सगळं कुटुंब आहे ना.
बर, हा बोला. हा
ओ पैसे बस बस पैसे बस
चपला तिकडे काढा, इकडे आण नका.
पैसे पैसे हा बस बस कसा असं बस.
या आत्यापाशी बस.
सांगा काय समस्या आहे तुमच्या कोणाला? काय दुखत कोणाचं, काय उठत आहे बोला.
या बा चोळे बाबा, चोळे बाबा बरं का, तुम्हाला मी समस्या सांगतो.
हा बोला. हा बोला. हा हा
मग आमची असं आहे का आमच्या कुटुंबावरती ना सगळ्याचे कोणाचा हात फ्रॅक्चर आहे, कोणाचा पाय फ्रॅक्चर आहे, तो कोणाचा, मी तर खूप येतच गेलो इथून.
हा डायरेक्ट
हा कोणी करणी केली का असंच वाटतंय आम्हाला.
हा
नजर लावली आमच्या घरात.
आता आमची आई, आमची आई बरी होती, अं, रोज कामाला जायची, तिच्यावरती परपंच चालू होता.
मग कोणा काय? हा
मी आता खूप येत मोडलो इथून आणि हिचा गुडघ्यात मोडली.
तू का चढला, तू का चढला होता का?
गुडघा गेला
हा मी का पडलो होतो का
काय पडेल का तू? हा कुठं झाडावरून का घरावरून?
मी ना, जाऊ दे आता तुम्हाला नाही नाही इथं बोलता येणार मला.
नाही का?
पडलो होतो एक ठिकाणी.
म्हणजे हाताने कोबा मोडून गेले तो,
म्हणजे इथं नाही बोलता येणार म्हणजे काय?
हाताने कोबा मोडून गेले. हा बोल, तो काय होतं मला सांग.
हे इथं गुडघा
आता तुम्हाला काय होतंय ते सांगा.
हा, तो का गुडघ्याला काय होतं?
खालून आहे ना असं कळ लागते मला.
खालून कळ लागते का, वरून नाही ना?
हम्म इथून हे ना गुडघाच्या इथून इथून कळ लागते.
हा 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 बरं, तुमचं काय?
माझं गुडघ्यातून खाली पूर्ण पाय दुखतोय.
पाय दुखतो
हा
सुजला होता त्यांचं काल.
मग वसरला का?
हा थोडीशी थोडीशी सूज
आता
मुंग्या त्या मुंग्या पायाला
कमी आहे
पायाला मुंग्या येत्या का?
वात पण येऊ राहिला.
आणि उचलत नाही पाय बिलकुल.
हो का?
हा
मला सगळं काम पडलेले राहतात ते नीट करून.
नाही मग मी येऊ का तुमचे कामं करायला?
बरं मी काय म्हणतो,
आणि म्हणजे
अगं वैशी तू नको वाडा बोलू ना, वाडा नको बोलू.
थांब, या पेशंट या, घ्या पेशंट पुढे चला.
नाही पहिले मला घ्या, पहिले माझ
काय चल ये पुढे, ये पुढे, ये ये पुढे, ये चल ये पुढे, वय
हा पहिलं माझ्या पोराचा पाय नीट करा.
हा आमचे काम धंदे बंद झाले.
पुढे अजून. हां हां कुठे दुखत मला सांग.
इथं.
तिथं आहे का? हो काढ हात, काढ चला.
हा. दाबू नका, दाबू नका, दुखत दुखत ना आई.
अरे बघू दे मला. खेळ हाडाचे पूर्ण खेळ खेळा केला पोरानं.
अहो हळू करा ना बाबा.
आता ते
केला म्हणजे
बाबा
पूर्ण काचळा काचळा झाले.
बाबा
आमचं अनुवंशिक आहे ते हाडांचं.
हा का?
हा
तुमचं आहे अनुवंशिक, माझं काय
डायरेक्ट काचळा होत्या का?
आता तू याच्यापासूनच आलीस ना.
थांबू, दम घ्यायचा ना तू आता. कमीत कमी तुला आता कळ काढावं लागेल,
त्याच्यापासून म्हणजे हा त्यांची बायको आहे मी.
तुला आता कळ काढावं लागेल. तो बॉल आहे ना थोडा सटकला इकडं.
पण बरं होईल ना?
हा बरं होईल, घाबरू नको. मी हो लगेच तू आता रडत आलाय ना, तू हसत जाशील, घाबरू नका बाई.
शंभर टक्के.
सावकाश करा
हळू हळू दम घाबरू नको.
गोळे बाबा, सावकाश.
बाबा बाबा सोड सोड
थांबा
ए बाबा तो मारेल,
सोड
अरे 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 थांब थांब थांब.
बाबा सोडा, बाबा मारेल
सोड
अरे अरे
तो.
सोड
का
ते मारतील, ते मारतील तुम्हाला. सोडा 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 सोडा.
बाबा
तुला बसवायचं नाही का?
बाबा लय तारास होऊ राहिला.
सावकाश करा, सावकाश करा
मग सर माग मग मग तुझ्या डॉक्टर का जाय मग.
नाही नाही बाबा वर का दुखत दुखत दुखत
मला तर तुमचे नाटकच वाटत होते, आता खरंच वाटते.
डॉक्टर फाडील काचा काचा, पाच लाख रुपये बिल करील.
बर.
बाबा, तुम्ही सावकाश करा, पोराला त्रास होऊ लागला.
येणं फक्त मला धरायचंय. हो बर
नीट कर, नीट करा थोडस, मला बघवत नाही त्यांच्याकडे.
झालं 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 झालं, अरे झालं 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 झालं.
अगं आई बाबा यो बाबा आ.
हा
बसला बाय आता. आता आहे ना त्याच्या बोजा जास्त. हा याची हालचाल करू नको आता. तेव्हा मी हात लाव, असा हात लाव इड, एक हात लाव.
असं करू का मग?
हा नाही हात बरोबर आलं.
बाबा पायच नाही हलू राहिला आता. हा पाय उचलू ना बाबा,
थोडं तिकडे सर सर उचलायला दम दर्जाचा कळ लागली. तो सर सरकला होता ना, तो बसून दिला मी.
मग दाबून धरू का?
हा दाबून धर, म्हणजे सटकायचं नाही. दाबून धर.
सावकाश सावकाश.
हा धर दाबून.
थोडं बरं वाटू राहिलं पण पाय उचलून राहिलं.
हा उचल उचल पाहिजे, आराम कर जरासा. ए बाई ये पुढे चाल.
अगं आई बा
तुम्ही या की पुढं.
नाही नाही पुढे ये पुढे ये.
आई अगं राहू दे ना
मी
जा
बाबा तिला तिथं.
मी आता जायगा बसले, मी हालत नाही.
थोडं सारखा.
या पुढं.
अहो थोडं असं सारखं की माझा लय पाय दुखू राहिला.
आमच्या आत्याचे लय नाटके.
काय तुझ्या बायकोला समजाव जरा.
अगं वैशे तुला लाज नसल्या लाज नसल्यावानी काय बोलत ती?
बरं चला बाई कर लांब पाहायचा.
मग काय, मग त्यांना समजायला पाहिजे नाही इथं बाबाकडे आले.
अरे अरे येड्या तुम्ही भांडायला आले का माग?
ये नेहमीच बाबा.
बघा तुम्ही, बघा
यायला काय तुम्ही
या बाय देईल बर का तो दोन चार, या बाय तो दोन चार देईल बर का मी.
अरे अरे शांत हो, शांत हो.
तुम्ही दुसऱ्यांसमोर बी माझ्यावरच ओरडा.
या बाय
तू शांत राहा.
तुम्ही तुमचं घर समजलं की?
या बाय तो अशा देईल बर का बाना बाना अशा ठेवून देईल ना तो आला वैशा बाय वैशे
ए बाबा गपरे गपना तो बोलतो.
सॉरी.
हो बाई लांब ना तुमचं पाय
अहो पाय एवढाच आहे माझा.
म्हणजे एवढंच म्हणजे
आता लांब म्हणजे काय तो काय आता ते आई ग.
पाऊस धरा धरा हातात नीट. सोडाच घाबरा का, सोडा दिले अंगे.
हळू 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 बाय
हा बस दिले अंगे सोडा. हा करा साडीवर चला.
बाबा
साडी साडीवर
हा मग गुडघा दुखत आहे ना
थोडी वरती कर.
हो
मग मग
हा बस बस झालं बस झालं.
इथूनच इथूनच त्यांचे नळ हे झाले,
इथूनच दुखत
गुडघ्याच्या खालून दुखतंय.
लॉक झाले.
इथूनच लाईन बंद आहे.
हा मग त्या लवणीतून दुखत आहे ना गुडघ्याच्या, तिकडे शिर पकडावं लागेल मला.
<laughs> बाबा शिरबीर काय पकडू नका, शिर हातात येईल. गुडघ्यात इंजेक्शन आहे माझ्या अगोदरच एक, ठीक आहे.
म्हणजे स्क्रू टाकेले का?
हा स्क्रू टाकलेला आहे, त्यामुळे शिर वडू नका, स्क्रू सकट बाहेर येईल.
मग आज सांगा ना मग. बरं मग सांभाळा तुम्ही साडी व्यवस्थित.
दमानं धरा तुम्ही.
आता हाताखाली येऊन नका देऊ साडी तुमची.
हा
हा
या बा जर त्रास झाला
आता
नाही नाही हातात नका येऊ देऊ असं.
या बा या बा चोळे बाबा जर आईला जर त्रास झाला तर मी तुम्हाला मी तुम्हाला पुरं चोळून काढेल बरं का, पहिले सांगतो.
हा ए भाऊ ए
व्यवस्थित व्यवस्थित.
हा त्या माणसांचं काय खरं नाही बरं का.
अरे अरे बाबा मी आजच नाही पाहत ते, पंचवीस वरी झाले मी चोळून देतोय.
अरे राहू दे, त्याचं काम त्याला करू. हो तुम्ही चोळा की चोळा.
तुम्ही
येडपणा करते
बाबा
करा तुमचं
राहतो.
बाबा
काम करा,
पिऊन आला का तू?
बाबा चुक बाबा चुक बाबा चुकलं बाबा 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 तुमचे
त्यांच्याकडे नका लक्ष देऊ, त्यांचं तसंच आहे. करा तुम्ही.
तुमच्या घरदार सगळं सारखं दिसतं मला.
पाय धरतो बाबा, तुमचे पाय धरतो, चुकलं मा बाबा.
सोनी एक पट, आई दुप्पट, बाया पोरा दुप्पट.
तुम्ही आम्हाला कसं काय बोलू शकता? कारण तुमचे तुमचे काम, आमच्या फॅमिलीचं काय मॅटर आहे.
अगं वैशे वैशे गपचूप जरा.
काय बोला
थांबा आता, हालचाल ओढ.
चाललंय बाबा.
ये ये काला गोळा करून राहिली? बोट ताट करा. अहो बोट ताट करा.
अहो इथं दाबल्यामुळं ते हो राहिलं तसं.
नस भरली आहे ना तिची त्यांची.
या पहिले शेर किती फुगली, पाहिली नाही शेर,
हा हा
बस बस झालं झालं बस बस.
पाहिली ना, पाहिली नाही शेर कशी फुगली.
हा हा बरोबर बोलता तुम्ही.
हा अहो काही येडपणा आहे का काही ते का काही?
बरं वाटतंय बरं वाटतंय.
शेवटी अनुभव आहे, अनुभव आहे शेवटी.
बाई दमदार आता कळ काढ दर्शक आता.
ऐ ग
हा घरी कशी गागत होती? हा घरी कशी गागत होती?
काय?
हा मग ती काय रिकामी बसली होती काय?
तुम्हाला काय माहिती घर गागत होती?
अरे शांत व्हा, अरे शांत व्हा.
हं?
बरं वाटत आहे का आता?
आता तिला निवांत झोप लागेल पा आता कशी मस्त पैकी.
हा हा.
हा
चोळे बाबा हे खूप मला बरं वाटायला लागलं.
हा आता पा हा, सोडा आता, दिला पाहिजे आता मला बोट ओढू द्या, बोट ओढू
खरंच बरं झालं का हो तुमचा?
हा अरे अरे
द्या तुम्ही.
हळू हळू हळू
अरे बस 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 बस.
दमानी ना जरा, ए दमानी दमानी बाबा.
अरे सांगेला
ट्रीटमेंट चालू आहे, तुम्ही शांत बसा. ट्रीटमेंट चालू
बर हा थोडा पाय आपटा थांबा.
बरं वाटत.
अहो पाय उचला,
अगं पाय उचल ना आई तू.
तुम्हाला होतंय काय नाही.
थांबा, दम दम काढा थोडा, दम काढा, दम काढा थोडा, हात लावून धरा तुम्ही.
त्यांचं चालू आहे ना, त्यांचे चालू आहे, सर्व्हिस देत आहे.
हा हा
हा, उचल आई पाय उचल. अरे हळू अरे हळू ना बाबाला यायला खाली.
हळू ना, जायची ती हड्डी खाली फुटून.
अरे हा माझी टाच फोडायला लागलाय की काय?
हा ना बाबा, असं काय तुम्ही
काय झालं? टाचीला का बरं? देऊ का तुझ्या ताप देऊ तू.
ए ए
ए, ए, शांत राहा शांत राहा शांत.
त्यांचं काही खरं नाही बरं का, ते देतात ठेवून लगेच.
काय बोल राहिला म्हणजे तो चोळाय झाला
मला पिशू शांत हो.
नीट बोल, नीट बोल.
तुझा तुझा बॉल आताच बसवलाय, थांब तू शांत राहा. मला बरं वाटतंय आता, बरं वाटतंय.
वाटत आहे ना बरं?
बरं वाटू राहिलं ना तुला? नाही बाबा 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 लय गोड.
हा, करा गोळा को- करा माग पाय, पाय माग करा, करा पाय माग,
हा आ बापरे.
करा पाय माग. हं. हा काय तुझं बोल पटकन. चल ये समोर समोर ये टापा टापा.
थांबा थांबा थांबा, इथूनच दाखवते ना,
हा, करा वर चला.
तिचा इथे इथं
इथून इथूनच बघा.
अहो तुम्ही सगळे खालून जा की वरलं का दाखवशाल?
इथून
हे बघा, इथून तुम्हाला दिसेल.
ते काय हे काय स्वाक्ष आहे काय?
गुडघ्याची पट्टी गुडघ्याची पट्टी लावली असं म्हणून
थांब एक मिनिट.
हो पट्टी लावली.
मग काढून टाका ती.
हे काय इथून, हे बघा, ही माझी नस आहे ना, इथं असं खालून आहे ना, मला असं कळ लागते थोडीशी.
अहो ते कळ लागती ना
डॉक्टरांनी सांगितलं
हा हा
पायाला, त्याच्यामुळं मग ते ब
हा
म्हणजे तो बेल्ट तिला आहे बा सॉक्स घातला बा असं.
डॉक्टरांनी सांगितलंय.
हा
डॉक्टरने सांगितलं का?
हम्म
ते काढून नाही टाकायला पाहिजे, डॉक्टरच्या बरोबर राहू नका. मी एकदा चोळल्यानंतर आहे ना काहीच प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला.
हा
बरं पाय हात काय चाल कुठून येत आहे का?
इथून खालून कळ लाग.
हा थांबा, हा पाय बरं का इथे आहे ना?
आ! आ!
हा अरे काय हा
हळू सोडा सोडा सोडा
अरे झालं झालं.
अरे काय
सोडा ना, किती
पैसे
मग धरायचं नाही का?
अहो कळ लागते मला.
धरायचं नाही का? दोघं सोडू.
काय करू मग?
हा सोडून द्या सोडून द्या सोडून द्या.
हा पाय
आ
आता आली खाली.
हा आज हा
हा आता सांग. हा हा दुखत
हा इथे दुखते दुखते दुखते.
बाबा
आहे का आता?
हा नाही नाही हा
येडा हा हळू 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 कळ काढ कळ काढ थांब थोडं थोडं दम धरा फक्त.
सावकाश सावकाश सावकाश.
इथपर्यंत आली बाय, आली का आता?
हा
आता कसं वाटत?
बरं.
हा
बाबा हुशार आहेत बाबा.
तुला बरं वाटलं?
हा जरा बरं वाटतंय.
हा काय ते म्हणत होत.
आपट पाय, आपट तू जोरात.
हा, आता कसं वाटेल तुला?
थोडी कळ आहेच.
आता कसं आहे, आता तूप खायला का रुपये टाकला की सांग तुला कसं वाटलं मला सांग.
नाही.
मग ठणठणीत बरं झालं.
झालं ना? हा, तुम्हाला किती फरक वाटतो?
हा पन्नास टक्के आहे.
हा मग सांगा बरं, किती पण झालं तुम्हाला?
बाबा खरंच तुम्ही ना मग चुकलं बरं का. ते ते मग ते तिला त्रास झाला, मग मला काही सहन नाही झालं, म्हणून
हो,
आता त्याला काय त्रास झाला?
तुमच्यावर मी दोन तीन वेळा धावून गेलो धावून गेलो तुमच्यावरती ना, ते थोडस जरा
माफ करा.
नाही ते आम्हाला माहित राहते ते ते तर माझं नाव चोळे बाबा आहे ना, तुला वाट बस
मी माझ्या मी माझ्या
नीट बोल, नीट बोल, नीट बोल,
नेट बरोबर का?
अरे
बघ.
नीट
अ तुम्ही
मी माझ्या
बोल,
तुमची तुमची भाषा बघा ना
बाबा बाबा बाबा
नीट बोल.
बाबा, भाषा बघा.
हा
हे चोळे चोळे काय चोळे
अहो चोळे बाबा आहे मी.
मग मग चोळे बाबा असं म्हण ना, तुझ्या तो देव का ठेवून
ए बाय नेट
मा अरे शांत
आईचा नालायक तो येतो.
काय
राहा.
भाड खाव.
आता तंगडा काढून गेली त्याकाच.
हा काढ
आ?
हा
काढ, हात लावून दाखव.
काढून दाखव बरं आमचे तंगडे काढा.
पैसे पैसे घे बरं.
अरे आपण आता बरे झालोत ना, आपण आता बरे झालोत. बरं मी माफी मागते माझ्या मुलाकडून आणि सुनाकडून, काय बोलले असतील तर.
का रे? काय बोलला,
तुम्ही नका माफी मागू, शांत बसा
पाहिलं का, पाहिलं का,
काय बोल, काय बोल, काय बोल?
तुम्ही.
पाहिलं का?
त्या लोकांना असंच
देऊ का देऊ?
अरे त्यांनी बरं केलंय ना आपल्याला, गोळ्या बाबांनी बरं केलंय ना आपल्याला.
ठणकायचं असतं. जाऊ द्या तुम्ही थांबा.
चोळे चोळे.
हा हा चोळे बाबा, चोळे बाबा.
भोळे नाही चोळे ते.
हा
बरं मी काय म्हणतो, किती फी झाली? तिकडे नको पाहू, तिकडे नको, तिकडे काय पाहतो?
बरं पैसे पंधराशे रुपये तिघायचे, तिघायचे पंधराशे.
डोळे काढून गोटे खेळल बरं का. हा पाहतो काय, पाहतो काय, देऊ का झापटून?
ए काय आहे पोराला?
अरे अरे विशू, अरे तू शांत बस की.
काय पाहत, काय पाहत, काय पाहत, काय पाहत, काय माय बायकोकडे, माय बायकोकडे काय पाहत?
अरे बाबा आपले पाय बरे झाले तर परत तोडून टाकेल तो. शांत राहावा.
काय देऊ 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 देऊ.
अरे काय करू राहिलास तो बाबांसोबत?
बरं मी काय म्हणतो, मला पंधराशे द्या तुम्ही जा. जर तुम्हाला बरं वाटलं नाही, तुम्हाला जर बरं नाही वाटलं,
काचे पैसे द्यायचे तुला? तुला काचे पैसे द्यायचे?
अरे त्याचा काय खून करतोस की काय? अरे विशू काय करायला लागलास?
काचे पैसे लागते?
थांबा थांबा, देऊन टाका ते पंधराशे रुपये.
मरेल तो.
काय नाही, जाऊ द्या,
हा नालायक.
देऊन टाका पैसे, जाऊ द्या. द्या आता तुम्ही पैसे काढा ना. कधी पैसे काढत नाही बाई, पैसे काढा.
कसले पैसे?
जीप काढ, जीप काढ बाहेर.
बघे माझ्याकडे तुझी बायको पैसे मागते.
आई दोन मिनिट, दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब, आई दोन मिनिट.
पैसे द्या, पैसे ए गपरे गपरा काय करतोय म्हणजे बरोबर
जीप काढ, जीप काढ, जीप काढ बाहेर, जीप काढ बाहेर. देऊ का टोला?
म्हणजे
काढ जीप बाहेर. एक एक कातर आण ग.
म्हणजे
का तर?
हा घे कापून येते जीप.
अरे बाबा,
खरंच कापायला
काढ बाहेर, काढ बाहेर. धर ए कातर आण, कातर.
कातर नाही, नाही त्याने आणली ए
अरे
हा कातर नाही आणली का?
कातर नाही आणली.
नशीब तो वाचला, वाचला तू.
म्हणजे तुम्ही नेमकी माझी जीप कापायला आलते का?
पैसे किती झाले ते बोल,
म्हणजे चोळून घेतलं माझ्या कोणाला, आता जीप कापायची मावली.
पैसे किती झाले ते सांग.
बोलले ना ते पंधराशे.
पंधराशे रुपये झाले ना दादा, पाचशे तवाले, पाचशे तो म्हातारीचे, तो बायकोचे पाचशे.
पंधरा झाले.
ए मला म्हातारी काय बोलतोस रे?
अजून किती वेळा यावं लागेल?
मग आता कोण आहे तुम्ही?
म्हातारी दिसते का तुम्हाला?
बघ
मग याची आई कोण म्हणाल मग?
नाही माझी
आई
म्हातारी नाही
आमच्या आमची आई म्हणजे ती
बोल की मग.
म्हातारी आहे का ती?
दुसरी आहे, ती दुसरी आई आहे ती.
म्हणजे पहिली आई ना,
मग
नाही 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 आमची आई वारून जाईल.
मग म्हणजे मागू केली काय?
आई मागू मग.
मागून केली म्हणजे
तो म्हातारा
हा
मी दुसरी पत्नी आहे.
तो म्हातारा एवढं भारी माल केला.
माल म्हणतो का, माल म्हणतो का, माल म्हणतो का, हा माल म्हणतो.
काय हा काय हा बाबा आहे का कोण आहे हा?
काय माणूस आहे, काय पटायला पाहिजे तुम्हाला.
हा
बाबा आहे ना तुम्ही?
मला म्हणतो काय त्या आईचा नालायक तो येतो.
पाय चोळून चोळून असं हे असे द- बायकांचे पाय चोळून चोळून अं, तेच तुम्हाला आठवतंय चोळा चोळीचं सगळं काय?
हा चाबर
शी.
नाही मला ती सवय होऊन गेली ना.
आहे पक्का. बरं मी काय म्हणतो वैशे दे फोन दे, ऑनलाईन करून देऊ दे.
अशा किती बाया येत्या
बाबा स्कॅनर
जाऊ दे.
का तुमचं चोळलं म्हणून असं काय?
दाखवा तुमचा.
बाबा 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 स्कॅनर द्या तुमचा.
हा नाही नाही आता काय सांगा, रडत येते ना असं जाते.
बाबा अरे स्कॅनर देतो का रट्टे खातो? स्कॅनर
ए बाबा बाबा तो तुम्हाला ठार मारून टाकेल पोरगा माझा, ते उलट्या खोपडीच आहे ते, त्याला
आम्ही हसत जाऊ पण तुम्ही रडत जाणार. हा उलट
घ्या स्कॅन घ्या
स्कॅनर द्या.
डोक्याचा माणूस आहे ते.
म्हणजे वॉलपेपरला ठेवतो काय तू?
डायरेक्ट.
आईचा चोळे बाबा.
<laughs> बाबा तुमचा गावाकडेच काम दिसतंय.
आपलं हे अवघड आहे.
तुमचं नाव काय?
बाबराव
बाबूराव तोंड थोडे चोळे बाबा तर काही येत नाही याच्यावर.
तोंडजोड नाही, बाबराव तोंडजोडे आणि मुरपत चोळे बाबा.
सोड बाबा कोण पाडले ना?
खरं पाहिलं मी चो मग चोळा चाळीचे काम मी चोळा चाळीचे काम मीच करतो ना, मग सगळे मला चोळे बाबाच म्हणते असं.
अगं चोळून चोळून पाय चोळीते ना चोळून. बर करा बरं चेक.
हम्म.
टाकले का?
हा टाक.
पण हाय तुमच्या हाताला गुण.
हं, आले पंधराशे.
आले ना? बरं बाबा परत यावं लागेल का?
आता तुला तर काही गरज नाही, पण या दोघीला यावं लागेल.
मला का बरं नाही, माझा आजार जास्त मोठा आहे.
तो तो नाही आजार आहे तो बसून दिला ना म्या, तसं यायचं फक्त वरची वर चोळलंय.
अच्छा
जर बरं नाही वाटलं तर असं करा, परवा दिवशी संध्याकाळी या नऊच्या पुढं.
हम्म.
ब नऊच्या रातच्याला रातच्याला नऊच्या पुढे कसं येणार?
हा हम्म हा मग त्या वाराला मी रात्री पाहतोय ना, टाइम नाही राहत माझ्याकडे.
टाइम नसेल राहत त्यांच्याकडं.
मग दोघे या तुम्ही
तुम्ही पार्ट टाइम बिझनेस करता काय?
बरं चला मग. ए ए पाया पडून घे गुरुच्या.
सासू ना, हा पाया पडून घ्या आणि परवा दिवशी हा
बरं चोळे बाबा चोळे बाबा पाय द्या पाय द्या.
या बघा,
बरं दर्शन घ्या बाबा.
घेतलं नाही का?
मग संध्याकाळी या तयार करून. हा
अरे मला हात दे रे बाबा.
ए सांभाळ रे म्हातारीला तवाल्या.
अगं अगं मी एकदम बरा झालो ठणठणीत.
ए तुम्हाला म्हातारी काय बोलतोयस?
म्हातारे म्हातारे काय बोलतो म्हातारे काय बोलतो काय बोलतो म्हातारे बोलतो?
बघ आता आईला म्हातारी बोलायला लागलाय हा.
हा बोलशील का?
अहो बोलले तर काय झालं?
बोलशील बोलशील का म्हातारे?
अहो कशाला मारताय?
बोलशील म्हातारे?
ए
अहो शांत बसा
हा बोल
अरे अरे राहू दे, त्याला पैसे पण
ना.
म्हातारे बोलतो म्हातारे बोलतो म्हातारे बोलतो काय
देतोस मारतोस पण. अरे पैसे काय काय बोलायचं या पोराला, या
म्हातारे बोलतो काय?
ओ बाबा तुम्ही पळा आता, हा माणूस काय ऐकणार नाही.
पोराचं डोकंच लय गरम आहे बाबा. शी वैशू, ए वैशू ये.
मला माहिती त्यांचं.
बोलशील का? बोलशील बोलशील म्हातारे?
अरे चल की, असं काय करू राहिला, चल चल.
बाबूराव बाबा पळा तुम्ही.
आता काय त्याच्यावर राहते का?
ए तिला बोलवतोय का हा? मला जाईल.
यायचे काय डांगर दिसत पण ते काय म्हणतो म्हातारे, काय म्हणतो बाबा. हा.